हॅलो एव्हरीवन, मी अमिता. तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत माझ्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी एक रेसिपी शेअर करणार आहे. रेसिपी शेअर करण्याआधी मी तुम्हाला एक जोक सांगणार आहे आणि तो जोक ऐकूनच तुमच्या लक्षात येईल मी रेसिपी कोणती तुम्हाला शेअर करणार आहे ती. जोक मी मालवणीमधून सांगणार आहे. कसं होतं, मालवणी मी बोलते, अगदी चांगल्या पद्धतीने बोलते मालवणी, पण संतोष मी मालवणी बोलताना की नाही खूप मला हसतात, म्हणतात की तुला जमत नाही म्हणून मालवणी बोलायला. ॲक्च्युली मला जमते व्यवस्थित मालवणी बोलायला, पण त्यांना असं वाटतं आणि मग ते काय काय नावं ठेवत राहतात आणि मग माझा कॉन्फिडन्स जातो, असं होतं. म्हणून मी शक्यतो मालवणीतून ब्लॉग बनवत नाही. तर बोलण्याचा प्रयत्न करते मी. आमच्या कणकवली साईडला अशीच भाषा बोलतात. संतोषचं राहणं सतत तिकडे वेंगुर्ला, मालवण, सावंतवाडी या साईडला झालेलं आहे, त्याच्यामुळे तिथली भाषा आणि इथली भाषा थोडासा फरक आहे. त्याच्यामुळे त्यांना तसं वाटत असेल की मला नीट बोलता येत नाही असं. असो, तर मी मालवणीतनं शेअर करते जोक हा. बघा, मी एका घरामध्ये गेलेले तर तिथला संवाद मी तुम्हाला सांगते. त्या घरामध्ये बायो नावाची एक मुलगी होती, तिची आई, तिचा भाऊ तेजगो म्हणून तिचा भाऊ आणि तिचे वडील, असा चौघांचा संवाद आहे. तर बघा, बायोची आई बायोला काय म्हणते, गो बायो आज कालान काय करूया, आज टमाट्याचा सार करूया काय गो? तर बायो म्हणते, अगे पण टोमॅटो असत काय बघ. बायोची आई म्हणते, अगो काल तेजगो गेलो ना कणकवलेक, त्यांना किलोभर आणले नत ना टमाटे, तर जा जा बघ मेल्यान आणल्यानत काय आधी, मग ठरवूया आपण काय कालान करायचा काय सार करायचा आता. तितक्यात तेजगो आतमधून ओरडता, गे आहे कणकवलीसून मी काल दोन किलो टमाटर आणलंय. तेजग्या ना दोन तीन महिने मुंबईला राहून आलाय नोकरी करून, तिथले हे परिणाम टमाटर. झालं जेवण बिवण सर्व काही होतं आणि नंतर मग थोड्या वेळाने जेवायला वाढतात बायो आणि बायोची आई. तर मग बायोचे वडील म्हणतात, टंबाट्याचा सार बाकी भारी झाला, कोणी केल्यान गो? बायोची आई म्हणते, बायोन, आणि कोण करतला, बायोशिवाय आणि कोण करता, घरात बायो असला का बायोच करता. <laughs> तुमच्या लक्षात आलंच असेल की मी तुम्हाला कोणती रेसिपी शेअर करणार आहे ती. टोमॅटोचं सार मी तुम्हाला दाखवणार आहे करून. आणि पण त्याच्या आधी एक तुमच्या गंमत लक्षात आली की एका शब्दाला टोमॅटो हा साधा सोपा शब्द आहे, पण त्याला आमच्या मालवणीमध्ये प्रत्येक माणसाने किती नावं ठेवली आहेत बघितलात ना.
या गमती असतात प्रत्येक ठिकाणी. असो, तर चला आपण आता आपण टोमॅटोचं सार करूया आणि छानपैकी जेवूयासुद्धा.
तर आता मी इथे लसूण सोलत आहे आणि लसूण मी कधीही सोलताना कसं करते, लसणीचे दोन भाग करायचे सुरीने आणि नंतर मग ते सोलायला बरं पडतं. त्याच्यानंतर आपण आलं सोलून त्याचे तुकडे करून घेणार आहोत. आलं स्वच्छ धुवायचं आहे. त्याच्यानंतर आपण कांदा, एक कांदा मी घेतला आहे आणि त्यातला अर्धा कांदा मी फोडणीसाठी चिरणार आहे आणि अर्धा कांदा मी वाटपामध्ये घालणार आहे आणि एक टोमॅटो. तर इथे मी आता हे सगळं साहित्य तयार करत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता कांदा, लसूण आणि आलं हे सगळं काढून घेतलेलं आहे आणि आता मी टोमॅटो चिरणार आहे. टोमॅटो बारीक चिरून झाला आहे. फोडणीसाठी बारीक कांदा पण चिरून झालेला आहे. आता मी कोथिंबीर चिरणार आहे. पॅन ठेवलेला आहे आपण आणि त्याच्यामध्ये आता आपण तेल ओतत आहोत आणि तेलामध्ये पहिल्यांदा मोहरी टाकणार, नंतर जिरं टाकणार, नंतर मी कांदा टाकणार आहे, नंतर मी त्यामध्येच कोथिंबीर घालणार आहे आणि नंतर टोमॅटो घालणार आणि जरा पातेल्यावरती झाकण ठेवून देऊन वाफेवरती ते शिजवून घेणार आहे तो का टोमॅटो, कारण टोमॅटोचं सार जास्त वेळ उकळायचं नसतं असं माझी आई सांगते, म्हणून ते आधी टोमॅटो आपण थोडा फोडणीमध्येच शिजवून घ्यायचा असतो. मोहरी तडतडली की मी झाकण ठेवते वरती, जेणेकरून मग मोहरी उडत नाही आणि इतरत्र कुठे तेलकट होत नाही. कधी झाकण ठेवायचं, तुम्ही पण ही ट्रिक फॉलो करा. म्हणजे मोहरी तडतडली की उडते जिकडे तिकडे. मी तेलाचा वापर फार कमी करते, त्याच्यामुळे फोडणीला थोडा वाफ येते. आणि दुसरं असं की हे भांडंसुद्धा थो थोडं पातळ आहे, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतो आणि गॅस जर मोठा असेल तर आणखीन प्रॉब्लेम होतो. शक्यतो आपण स्टीलच्या भांड्यांमध्ये जेवण करावं, ॲल्युमिनियम, जर्मन वगैरे याच्यामध्ये करू नये असं मी कुठे कुठे वाचतो आपण आणि मग ते मनात शंका येत राहतात. त्याच्यापेक्षा आपण आपला वापरच कमी केलेला बरा. हल्लीच्या काळामध्ये मी तर ॲल्युमिनियम वगैरे अजिबात घेत नाही, म्हणजे जेवण शिजवण्यासाठी, तर स्टील वगैरे अशाच पद्धतीचं घेते. आता इथलं थोडं आपण आवरून घेऊया. आता या वस्तूंची आपल्याला गरज नाही आहे. आता मी मिक्सरमध्ये इथे वाटपाची तयारी करून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आलं, लसूण आणि कांदा उभा चिरून कांदा टाकलाय आणि मगाशी कोथिंबीर चिरताना मी कोथिंबीरीचे मागचे जे दांडे असतात ते सुद्धा मी टाकलेत आणि कोथिंबीरीचा पाला तेवढा व्यवस्थित चिरलाय मी. आणि आता मी याच्यामध्ये खोबरं घालणार आहे, धने, त्याच्यानंतर मिरची पूड घालणार आहे, हळद घालायची आहे आणि हे सर्व आपण मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. टोमॅटो व्यवस्थित परतून घेऊया. मध्ये मध्ये हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, नाहीतर तो लागू शकतो टोमॅटो, म्हणजे फोडणी पूर्ण. वाटप माझं तयार आहे, छान असं बारीक झालेलं आहे. किती छान दिसतोय ना रंग वाटपाचा. टोमॅटो फोडणीमध्ये छान शिजलाय आणि आता यामध्ये आपण ओतणार आहोत वाटप.
आता फोडणीमध्ये हे व्यवस्थित स्टर करून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव होईल फोडणी आणि ते वाटप, आणि नंतर आपण त्यामध्ये पाणी ओतणार आहोत. हे आता वाटपाचं पाणी आहे. हे पाणी आता ओतून झाल्यानंतर परत एकदा ढवळून बघायचं आहे आणि त्या किती तुम्हाला पातळ हवी असेल आमटी त्याप्रमाणे त्यामध्ये नंतर आपण वरून परत वेगळं पाणी ओतायचं आहे. यामध्ये आता अजून पाणी ओतावं लागणार आहे आपल्याला. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. इथे मी आता साधारणतः पाऊण चमचा टाकलेला आहे मीठ. इथे मी आता दोन कोकम टाकलेली आहेत. कोकम तुम्ही नाही टाकलात तरी चालेल, तुम्हाला आवडत जास्त आवडत नसेल आंबट तर. मी इथे थोडी कोकमाची वेगळी चव येते म्हणून मी आता हे ए दोन कोकमं टाकलेली आहे. एखादं अजून टाकलं असतं तरी पण चाललं असतं, तुम्ही नाही टाकलात तरी पण चालेल. टोमॅटोचा सार आता आपल्याला उतरायला झालेला आहे गॅसवरून, कारण आता याला उकळी येते चांगली व्यवस्थित. ही उकळी व्यवस्थित येऊ द्यायची आहे, म्हणजे ते फुटू द्यायचं नाही आहे. जर हे जे सार असतं किंवा को कोणतीही कढी किंवा कोणतंही सार, मच्छीची आमटी वगैरे हे सगळं, ही जर कढी किंवा सार जर फुटलं गेलं तर त्याची चव जाते असं माझी आई सांगते. आणि कोणतंही सार किंवा कोणत्याही माशाची आमटी किंवा कोणतंही कढी कधीही त्याला जास्त वेळ शिजवायचं नसतं अशी माझी सासू सांगायची. त्यामुळे आपण दोघांमधला एक सुवर्णमध्य काढूया. थोडासा उकळी येऊ द्यायची आहे, पण ते व्यवस्थित सतत स्टर करत राहूया आपण, म्हणजे ती आमटी किंवा ती काय असेल सार कढी जे काय असेल ते फुटणार नाही, ह्याची आपण दक्षता घेऊया. आणि फुटलं की ते पण व्यव काहीतरी वेगळंच दिसतं, चवचवीत असं वेगळंच दिसतो तो प्रकार, हे मलाही कळलं आहे. तर मंडळी, माझा या टमाट्याचा सार, टोमॅटोचा सार, टंबाट्याचा सार, टमाटरचा सार <laughs> तर टोमॅटोचं सार तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंटमधून सांगा. आणि स्वतःची सर्वांनी काळजी घ्या, स्वामी समर्थांचं नामस्मरण करा. तोपर्यंत बाय बाय.